नमस्कार मित्रांनो, अ, आपल्याला माहित आहे की आपलं जीवन आहे हे प्रत्येकालाच अनुभव आलेला आहे की त्याचं जीवन आहे खूप अ, कठीण आहे, खडतर खडतर आहे. त्याला सोपं कसं करावं? कारण आपण चिंता, काळजी, टेन्शन, ताण तणाव ह्याच्यामध्ये एवढे हैराण झालेलो असतो की ते जीवन नकोसं वाटू लागतं. मग तुम्ही कोणालाही विचारा, कोणाशीही बोला, ते आपल्याला असं सांगणार का मी खूप वैतागलोय बाबा या जीवनाला, सारखे प्रॉब्लेम्स प्रॉब्लेम्स अँड प्रॉब्लेम्स. ज्यावेळी वैताग आलाय जीवनाला तर ते जीवन आनंदी कसं बनावं हे खूप महत्वाचं असतं. पण ते बऱ्याच लोकांना माहिती नाही आहे, कारण एक म्हणजे त्यांनी मनाचं शास्त्र त्यांना माहित नाही, मनाचा अभ्यास नाही केलेला आहे, त्यामुळे लोकांना या गोष्टी माहित नाही. परत जिथे त्या सांगितल्या जातात तिथे ते जात नाही किंवा ते शाळेमध्ये शिकवलं जात नाही. जर सायकोलॉजी मी बोलतो, हा विषय काही शाळेमध्ये शिकवला जात नाही. तो सायकोलॉजी म्हणजे मनाचं शास्त्र, मानसशास्त्र, ते मनाबद्दलच असतं. आणि मन जेव्हा तुम्ही ओळखू शकाल, मनाला काय पाहिजे ते जेव्हा तुम्ही द्याल, तेव्हा ते मन तुम्हाला आनंद देईल, समाधान देईल, तुमचं जीवन आपोआप आनंद होत जाईल. पण हे लोकांना माहित नाही. म्हणून आज बघा किती श्रीमंत लोक असले तरी ते रडतच असतात, म्हणजे काही ना काही प्रॉब्लेम सांगतच असतात. एक ज्योतिषी म्हणाला होता का माझ्याकडे सगळ्या प्रकारची लोक येतात, जे श्रीमंत येतात त्यांना त्यांच्या त्यांच्या धंद्याची असते, व्यवसायाची असते, कारण ते मुख्यतः <clears throat> जे श्रीमंत लोक आहेत ते व्यावसायिक असतात. मग त्यांच्या दोन कंपन्या, तीन कंपन्या असतात, त्यांना सतत भीती वाटत असते, माझी कंपनी चालेल की नाही, जर लॉस झाली, हे झालं ते झालं, तर त्याने ते चिंताग्रस्त असतात. दुसरे असतात ते आपले मिडल क्लास असते, त्यांना सतत काळजी असते नोकरीची, नोकरी आपल्या मुलांना मिळेल की नाही, चांगली नोकरी मिळेल. कधी कधी माझ्या कंपन्या बंद होतात, प्रायव्हेट नोकऱ्या असल्या त्याची गॅरंटी नसते. गव्हर्नमेंट नोकरीसाठी आपण धडपड करत असतो, पण ते मिळता मिळत नाही, कारण भरती एकदम सरकारने थांबवलेली आहे, तुम्ही बघता. आणि सगळ्यांना ती मिळेल असं नाही, खूप कमी. फक्त मी कुठेतरी वा ऐकलं होतं किंवा वाचलं होतं की दोन टक्केच फक्त सरकारी नोकऱ्या असतात. मग त्या दोन टक्क्यामध्ये किती लोकांना मिळणार आहेत <clears throat> नोकऱ्या त्या. तर अशा प्रकारे आपली अवस्था खूप बिकट झाली. आणि गरीब असतात त्यांच्याकडे तर बिचारे पैशाशिवाय त्यांना काय विचारत नसतो, कारण खाण्याचीच मारामार असते त्यांची. तर त्यामुळे ते बघत होतं कसा पैसा मिळेल आपल्याला, म्हणजे दोन टाइमचं अन्न तरी मिळेल. पैसा म्हणजे एक रोजचे थोडे पैसे मिळाले तर खाता तरी येईल, ह्या दृष्टीने ते फक्त जगण्याचा विचार करत असतात. तर अशा प्रकारे तिन्ही प्रकारची लोक ही हैराण झालेली आहेत. जीवन आनंदी कसं बनावं हे त्यांना माहिती नाही आहे. <clears throat> जीवन जीवन आनंदी बनवणं म्हणजे काय? तुमचा प्रत्येक दिवस आनंदात गेला पाहिजे, म्हणजे जीवन आनंदी बनवणं. पण आपला प्रत्येक दिवस आनंदात जातो का? नाही जात. आपण या चिंता, काळजी, ताण तणाव ह्याच्यामध्ये हैराण झालेलो असतो.
आपला फोकस आणि दुसरं म्हणजे फक्त पैशावर असतो, कसा पैसा येईल, कसा पैसा येईल. त्यामुळे पैसा आला तरी टेन्शन पण येतं, त्याच्याबरोबर ताणतणाव येतो, चिंता काळजी येते. म्हणजे पैसा येऊन सुद्धा आपण दुःखीच राहतो. तर प्रत्येक दिवस म्हणजे मी एक ऐकलं होतं प्रवचनामध्ये, तर ते म्हणाले होते प्रत्येक दिवस आनंदात जा गेला म्हणजे तुमचं पूर्ण आयुष्य आनंदात गेला याचा असा अर्थ त्याचा होऊ शकतो. पण ते पण ते आपल्याला माहिती नाही तो प्रत्येक दिवस आनंदात कसा जावा. तर मी तीन गोष्टी इथे सांगेन ज्या मी वाचल्या आहेत, ज्या ऐकल्या आहेत त्याबद्दल. ते तीन गोष्टी जर तुमच्या तुम्ही केल्या तर तुमचं जीवन पूर्ण दिवस तुमचा आनंदात जाईल. पूर्ण दिवस आनंदात जाणं याचा अर्थ पूर्ण आयुष्य आनंदात जाईल. हे काही गोष्ट आता मी आता शंभर टक्के गॅरंटी नाही देऊ शकत काही ही गोष्टी केल्या म्हणजे शंभर टक्के तुमचं आयुष्य आनंदी होईल, काही एवढं आनंदी कोणाचंच होत नाही. पण एक मी सांगतो ऐंशी टक्के तरी तुम्ही आनंदी राहू शकता. या तीन गोष्टी केल्या तर तुमचं मन त्याच्यामध्ये रमणं खूप आवश्यक आहे. कसं आहे माहित आहे, तुम्ही जेवढं मोकळं मन ठेवाल किंवा त्या प्रकारची तुमची कामं असतील जी ताणतणाव आली तर तुमचं मन आनंदी राहणं कठीण असतं. तर मन आनंदी राहणं हे खूप आवश्यक असतं. <clears throat> मग त्याला ते कुठल्या गोष्टीत आनंदी राहू शकतं. तर त्याच्या पहिली गोष्ट आहे, पहिलं म्हणजे मुख्यतः मी तरुण मुलांसाठी सांगेन किंवा ज्यांना पुढे ती गोष्ट करायची असेल ते करू शकतात. पहिलं म्हणजे आपलं ध्येय ठरवणे. आपलं ध्येय ठरवणे ही खूप आवश्यक गोष्ट असते. ध्येय म्हणजे आवडीची गोष्ट कुठली आहे, <coughs> त्याच्यामध्ये आपल्याला करिअर करायचं असतं. जे आवडीच्या गोष्टीमध्ये जेव्हा तुम्ही करिअर करता तेव्हा तुम्हाला त्याच्यामध्ये खूप आनंद मिळत जातो, कारण ते तुम्हाला आवडत असते. समजा आता एखाद्याला एक इतिहास विषय आवडतोय आणि समज तो तरुण आहे तर त्याने इतिहास हा विषय घेतला आणि तो प्रोफेसर झाला किंवा टीचर झाला तर तो मुलांना खूप आनंद, खूप मजा येईल असं शिकवेल तो. लोक मुलांना पण मजा येईल, त्याला पण मजा येईल, कारण त्याला ते आवडतंय. तो त्याच्यामध्ये अधिक अधिक अभ्यास करत जाईल आणि मुलांना अजून अजून माहिती देत जाईल किंवा अजून त्याचे कुठे लेक्चर असतील, कुठे त्याला भाषणासाठी बोलतो, तो अजून रोचकपणे माहिती देत जाईल. कारण का, त्याचं ध्येय होतं इतिहास हा मला विषय आवडतोय, तर त्या इतिहासामध्ये तो डीपली अभ्यास करत जाईल, त्याच्यामुळे त्याचं पण मन रमून जाईल, इतर गोष्टीकडे त्याचं मन धावणार नाही, तो त्या ध्येयाच्या मागे धावेल. मग ध्येयाच्या मागे धावेल याचा अर्थ ते आनंद त्याला त्याच्यात जास्त जास्त मिळत जाईल आणि तुम्ही जेवढे आनंदी राहील तेवढे आनंद तुमच्याकडे अजून येत जाईल. कसं असतं माहित आहे, तुम्ही कसे विचार करता त्याप्रमाणे त्या गोष्टी तुमच्याकडे खेचल्या जात असतात. जेव्हा तुम्ही आवडीच्या गोष्टी करता तेव्हा तुम्ही त्याच्यामध्ये आनंदी असता आणि जेव्हा तुम्ही आनंदी असता त्याप्रमाणे त्यामुळे आपोआप आनंद अजून अजून तुमच्याकडे येत जातो. म्हणजे अशा घटना घडत जातात की तुम्हाला त्याच्यातून अजून आनंद मिळत जाईल. म्हणजे दुःखाचं प्रमाण कमी होतं. मी असं नाही म्हणणार दुःख संपून जाईल, दुःख येतं पण खूप कमी प्रमाणात येईल ते.
आणि आनंदाचं प्रमाण जास्त असेल. का? कारण तुम्ही जेव्हा आपण आवडीचं काम करतो, आता रोज तुम्ही आवडीचं काम करत असाल तर तुम्ही त्या कामामध्ये आनंदीच असणार ना. आणि आपण आठ नऊ दहा तास तरी रोज काम करत असतो, कुठली नोकरी म्हणा, कुठले काय, किंवा आपला जो काय व्यवसाय असेल, ते जर आवडीचं असेल तर तुम्ही त्याच्यात आनंदी राहता. ते तुम्हाला अजून अजून करावं. जे समजा मी आता सांगितलं प्रोफेसर असेल, शिक्षक असेल, तर ते आणि तो विषय त्यांचा असेल तर ते खूप आनंदी राहणार. तेव्हा तुम्ही कुठे नोकरी करत असाल, ते तुम्हाला काम आवडत असेल तर तुम्ही त्याच्यात अजून आनंदी होत जाता. मग तुम्हाला ते मजा येत जातं त्या कामामध्ये, तुम्ही सगळं विसरून जाता. सगळं विसरून जाणं म्हणजे तो आनंदामध्ये तुम्ही रंगून जाता असं म्हणे, त्या आनंदामध्ये तुम्ही बुडून जाता. आणि त्यावेळी संकटांचं प्रमाण कमी असतं, कारण तुम्ही त्याच्यामध्येच पूर्ण गडलेले असता. आणि ते गडलेले असतं त्याच्यामुळे तुम्हाला ताणतणाव येत नसतो त्या कामाचा, तुम्हाला ती मजा वाटत असते. आणि ती मजा वाटणं खूप आवश्यक आहे. दुसरी गोष्ट मी सांगेन, जे काही नोकरी लोक करतायत आता, जे आता हे तरुण मुलांच्या दृष्टीने सोपं आहे का एखादा ध्येय ठरवायचं आणि त्यामागे लागायचं आणि त्याच्या आनंद आवडीचा विषय धरून तो ते ध्येय ठरवायचं. दुसरं म्हणजे आता समजा लग्न झाली माणसं आहेत, ती नोकरी करतायत, आता त्यांना त्यावेळी ध्येय ठरवता आलं नाही, त्यांनी जे मिळाली ती नोकरी केली, कारण पैसा आवश्यक आहे, जगण्यासाठी पैसा हवाच असतो, त्या मुलाबाळांना शिक्षण देण्यासाठी पैसा हवा असतो, म्हणून ते नोकऱ्या केलेल्या आहेत. आता त्या नोकऱ्यामध्ये बरीचशी तुम्ही बघाल ना तर नव्वद टक्के माणसं तरी निराश असतात, कंटाळा करत काम करतात, कधी एकदा ड्युटी संपते असं बघत असतात, जे कामावर गेले तरी वैतागलेले असतात, करायचं म्हणून करतात काम, कारण का पैसा हवा असतो, पैसा आला तर मी जगेन, म्हणजे ते जगण्यासाठी म्हणून काम करत असतात, त्यामुळे ते त्याच्यात आनंदी नसतात. पण तेच तुम्ही असं ठरवलं म्हणजे हा इतर जे नोकरी करणाऱ्यांसाठी मी खास सांगेन की तुम्ही असं ठरवलं का हे माझं काम, ह्या कामात मी एक्सपर्ट बनणार आहे. आणि जेव्हा तुम्ही असं ठरवता ना ह्या कामात मी एक्सपर्ट बनणार आहे आणि पुढे जर हे माझ्या ह्याच्यामध्ये मी एक्सपर्ट झालो तर मला अजून संधी या कामामध्ये मिळू शकतात, मी स्वतःचा धंदा सुरू करू शकेन किंवा मी माझ्या मुलाबाळांसाठी तो धंदा उघडून देईन, मग मुलं बाळं माझी त्याच्यामध्ये बिझी राहतील, तो धंदा वाढवतील. कारण त्याच्यामध्ये कुठलाही धंदा तुम्हाला करायचा असेल तर तुम्हाला ते एक्सपर्ट होणं आवश्यक असतं. जसं समजा तुम्ही आता तुम्ही इंग्लिश विषय तुमचा चांगला आहे तर तुम्ही स्वतःच इंग्लिशचे क्लास उघडू शकता, मुलांना शिकवू शकता, अशा प्रकारे. म्हणजे कुठलंही काम, आता तुम्ही साधं कुठलीही काम कंपनीत काम करता तो एक धंदाच असतो त्या बॉसचा, त्या मालकाचा तो धंदा असतो. त्या धंद्याची तुम्ही जर अजून माहिती घ्याल, अजून त्याच्यामध्ये एक्सपर्ट होत जाल तर तुम्हाला चारी अंगाने त्याचं नॉलेज होईल. आणि मग तुम्हाला वाटलं तर कोणी तुम्हाला मदत केली तर तुम्ही त्याच्यामध्ये स्वतःचा धंदा सुरू करू शकता, किंवा तुम्ही एक्सपर्ट असल्यामुळे सगळे तुमचे कामा तिथे जे कलिग आहेत, जे इतर वर्कर आहेत, ते तुम्हाला मान देणार, बॉस सुद्धा तुम्हाला मान देणार. कारण का? का तुम्ही एक्सपर्ट आहात. आणि तुम्ही एक्सपर्ट कसे होणार? जेव्हा तुम्ही पूर्ण हंड्रेड पर्सेंट तुम्ही तुमचं देणार, तिथे इंटरेस्ट देणार, आवडीने ते काम करणार, तेव्हा तुम्ही त्याच्यामध्ये एक्सपर्ट होणार. तर हे एक तुम्ही ध्येय ठरवू शकता जे नोकरीला आहेत, की माझं हे काम आहे चालेल, माझा मला प-, पगार कमी आहे किंवा माझा मला आवडत नाही, पण तरी तुम्ही स्वतःहून ठरवलं असं का मी ह्याच्यात एक्सपर्ट होणार आहे, मी असं ह्याच्यात काम करणार की बॉसने तर मला शाबासकी दिली पाहिजे, पण माझं करिअर सुद्धा पुढे मी सुधारू शकतो, स्वतंत्रपणे काहीतरी मी करू शकतो. अशा ध्येयाने जेव्हा तुम्ही ते काम करत जाल तेव्हा तुम्हाला अधिक आनंद मिळेल. कंटाळत काम करा, आपण असं ठरवायचं मला कामच करायचं, मग मी आनंदी होऊन का काम करू नये, मग आपोआप संधी तुमच्याकडे येऊ शकतात. म्हणजे तुम्ही जेव्हा मन आनंदाने ते काम कराल, जे असेल ते, पगाराचा विचार न करता किंवा माझी कंपनी लहान आहे, मोठा आहे, बॉस असा आहे तसा आहे, याचा विचार करू नका. फक्त ते काम आनंदाने करत जा, आपोआप तुमच्याकडे संधी तर येईल, पण मुख्य म्हणजे आनंद येईल, समाधान येईल, शांती येईल. कारण का? कारण तुम्ही एकदम मनाला सांगितलं मी आता हे काम आवडीने करणार आहे, का आपोआप आनंद, आनंदाला सुरुवात झाली, समाधान, तुमचं मन शांत व्हायला सुरुवात झाली जेव्हा तुम्ही सांगता. नाहीतर तुमच्या डोक्यात ते टेन्शन टेन्शन टेन्शन, माझा पगार कमी आहे, माझा बॉस बरोबर नाही, माझी कंपनी लहान आहे, मी मुलांचं शिक्षण आहे, हे आहे, ते आहे, याच्यामध्ये तुम्ही मग अडकून जाता नकारात्मक विचारांमध्ये, आणि फक्त टेन्शन टेन्शन आणि टेन्शन याच्याशिवाय तुमच्याकडे काही उरत नाही. मग त्याच्यातून रोग निर्माण होतात, त्याचा परिणाम आपल्या शरीरावर होतो, तुम्ही आनंदित तर राहू शकत नाही, उलट दुःखी होत जाता, आणि जेवढे दुःखी व्हाल तेवढे दुःखाला खेचत जाता. म्हणून जे काम आहे ते आवडीने काम करा. जेव्हा तुम्ही आवडीने कराल आपोआप तुमचं पहिलं मन शांत होईल, दुसरं तुमचं मन समाधानी होईल, जसे त्या कामात एक्सपर्ट होईल तसा पैसाही येईल, मान सन्मान पण तुम्हाला मिळेल आणि तुम्हाला आनंद मिळेल. ते खूप महत्वाचे, मन शांती मिळेल, तुम्ही त्याच्यामध्ये रंगून जाल, कंटाळा तुम्ही करणार नाही तिथे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे जी सर्वात महत्वाची आहे ती म्हणजे देवाचं नाव स्मरण. हे करणं खूप खूप आवश्यक आहे. तुम्ही एकच गोष्ट करून तुम्हाला तुमचं जीवन सुखी होणार नाही किंवा समाधानी होणार नाही. ती दो ही नामस्मरण हे त्याच्यावर असलंच पाहिजे. एक टोक जर तुम्ही तुमचं काम आहे, ते काम जर तुम्ही आवडीने करताय, तर दुसरं टोक म्हणजे नामस्मरण आहे, मंत्रोच्चार आहेत. हे याच्याशिवाय तुमचं कोणाचंच जीवन सुखी होऊ शकत नाही. नामस्मरण खूप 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 आवश्यक आहे. आध्यात्मिक गोष्टी ऐकणं, आध्यात्मिक प्रवचन आवडीनं ऐकणं खूप आवश्यक आहे. ते ऐकायचं कंटाळ्यात असेल तर फक्त नामस्मरण रोज एक अर्धा तास तरी करा. त्याच्यामुळे तुमचं मन हळूहळू शुद्ध होत जाईल, दुसऱ्यांबद्दलचा राग द्वेष कमी होत जाईल, दुसऱ्यांबद्दल काही माहित डूक धरतात किंवा बोलतात ना, आता ह्याला ह्याची मी वाटच लावणार, हे असे घाणेरडे विचार कमी होत जातील, द्वेष मस्तर कमी होत जाईल आणि मग तुमच्याकडे आपोआप मन शांती येईल, समाधानी, तुमचं मन समाधानी होत जाईल. तुम्ही दुसऱ्याबद्दल चांगला विचार करा, तुम्ही दुसऱ्याचं वाईट करणार नाही. मी तर म्हणे एवढं म्हणेन, चांगलं आपल्याला जमत नसेल तर करू नका, पण वाईट कोणाचंही करू नका. ही बुद्धी तुमची तयार होत जाईल. जसं तुम्ही नामस्मरण कराल, मंत्रोच्चार कराल, ओम नमः शिवाय म्हणा, श्रीराम श्रीरामकृष्ण हरी म्हणा, असं कुठलाही मंत्र घ्या आणि म्हणा, रोज अर्धा तास तरी म्हणा, सकाळी उठल्यावर म्हणा, रात्री झोपताना म्हणा. त्यामुळे आपोआप आनंद तुमचा तुमच्या जीवनात येईल आणि तुम्ही आनंदी व्हाल, समाधानी व्हाल आणि खऱ्या अर्थाने तुम्ही जीवन जगण्याला तुम्हाला मजा येईल. नाहीतर तुम्ही या दुःखांना सामो म्हणजे टॅकल करता करता, त्यांना सोडवता सोडवता तुमचं आयुष्य दुःखीच होऊन जाईल आणि नकोसं वाटायला लागेल. म्हणून या तीन गोष्टी खूप आवश्यक. एक म्हणजे ध्येय ठरवा जीवनामध्ये, दुसरं म्हणजे जे काम करताय ते आनंदाने करा, कंटाळत करू नका. मला ह्याच्यात एक्सपर्ट व्हायचं आहे आणि मला ह्याच्यात पुढे काहीतरी करायचं आहे, माझ्या मुलांबाळासाठी तरी मी काहीतरी करेन, एक्सपर्ट होणं हो. तिसरं म्हणजे नामस्मरण, मंत्रोच्चार खूप खूप आवश्यक आहे. या तीन गोष्टी जर तुम्ही केल्या आपल्या जीवनात तर तुमचं जीवन आनंदी होईल. मी हे करतो म्हणून तुम्हाला सांगितलं, आता करायचं की नाही ते तुम्ही ठरवा. आणि तुम्ही हे माझं भाषण शांतपणे ऐकलं याबद्दल मी तुमचा खूप आभारी आहे. सबस्क्राईब केलं याबद्दल मी तुमचा खूप आभारी आहे आणि लाईक केलं याबद्दल मी तुमचा खूप आभारी आहे. धन्यवाद.